नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन यशवंतनगर या ठिकाणी आहोत. डॉक्टर गणेश सोरटे यांची जी कन्या आहे ती आपल्यासोबत आहे. तिला नुकतंच भारतातील करोडपती शेतकरी असा एक पुरस्कार प्राप्त झालेला आहे. नक्की काय आहे तो पुरस्कार आणि कोणा हस्ते भेटला किंवा नक्की काय भेटला याच्याबद्दल आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव पूजा नवनाथ गरुड, इकडचं नाव पूजा गणेश सोरटे. आत्ताच मला नितीन गडकरी सरांच्या हस्ते करोडपती महिला शेतकरी हा पुरस्कार प्रदान झालेला आहे.
बरं, आपलं सासर कोणतं आहे?
माझं सासर मुखई आहे, जातेगाव मुखईमध्ये.
बरं, आणि आपली काय म्हणजे शेती आहे का असं काय?
हो, आपलं ॲक्च्युली काम बघितलं तर सर आपली कंपनी आहे कष्टकरी राजा फार्मर प्रोड्युसर कंपनी अशी आपली शेतकरी उत्पादक कंपनी आहे. त्या कंपनीचं डायरेक्टर म्हणून काम मी बघते आणि या कंपनीची उलाढाल बघून हा पुरस्कार आपल्याला भेटलेला आहे.
बरं, साधारण किती होते स्पर्धक, किती म्हणजे तुमच्यासोबत किती होते आणखी?
400 याच्यामध्ये पार्टिसिपंट होते. त्यातनं हा पुरस्कार 50 जणांना दिलेला होता आणि हा पुरस्कार पूर्ण देशामधनं दिलेला होता. तर आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या 2च जणांना हा पुरस्कार भेटला आणि मला अभिमान वाटतो की त्यातलं एक नाव माझं होतं.
बरं, नक्की आता जो पुरस्कार मिळाला त्याचं नक्की काय कारण असावं?
ॲक्च्युली पुरस्कार भेटला याचं कारण म्हणजे सर आपण शेतकऱ्यांसाठी खरंच काम केलं आहे की नाही याची त्यांनी पूर्ण शहानिशा केली की तुमच्याकडनं खरंच शेतकरी हा धनसंपन्न झाला आहे का, आर्थिकदृष्ट्या प्रबळ झाला आहे का, हे त्यांनी बघितलं आणि त्या निकषावरनं आपल्याला हा पुरस्कार देण्यात आला. तर यामध्ये आपण काय काम केलेलं आहे तर आपली शेतकरी उत्पादक कंपनी आहे आणि शेतमालाचं जर आपण बघितलं की शेतकऱ्यांना हवा तो बाजार म्हणजे व्यापाऱ्यांना माल दिला तर शेतकऱ्यांना हवा तो बाजार मिळत नाही. कदाचित त्यांचा खर्च झालेला असतो 40 रुपये उदाहरण जर आपण बघितलं आणि व्यापारी कधी कधी तोच माल 20 रुपयांनी मागतात, मग यामध्ये शेतकऱ्यांचा तोटा होतो. तर तो शेतकऱ्यांचा तोटा व्हायला नको पाहिजे म्हणून आपण शेतकरी आठवडे बाजार ही संकल्पना राबवलेली आहे कंपनीच्या मार्फत. यामध्ये कंपनी काय करते तर जे शेतकरी आहेत, जो माल शेतकरी पिकवतो, ॲक्च्युली शेतकऱ्यांचं काय होतं की शेतकऱ्यांना माल पिकवता येतो पण तो विकायचा कसा हे बऱ्याच वेळा माहीत होत नाही. तर आपण ते सगळं मार्गदर्शन शेतकऱ्यांना देतो. त्यांना माल पिकवण्यापासूनच आपण सगळ्या गोष्टी सांगतो, तो बाजारात विकेपर्यंत सगळ्या गोष्टी आपण शेतकऱ्यांना सांगतो. त्यामुळे काय होतं शेतकऱ्यांना पण त्यांच्या मालाचा योग्य तो दर ठरवता येतो आणि योग्य तो माल योग्य तो रेट त्यांना भेटतो. त्याच्यामुळे शेतकरी पण समाधानी व आर्थिकदृष्ट्या सक्षम होतो. हे सगळं आपण शेतकऱ्यांसाठी करत आहे, त्यामुळे आपल्याला हा पुरस्कार भेटलेला आहे.
ओके.
मॅडम, मला एक प्रश्न असा आहे की याची सुरुवात नक्की कशी झाली आणि कसं चालू झालं तुमचं हे?
ॲक्च्युली सर, याची सुरुवात बघितली तर 2015 साली माझं लग्न झालं. ॲक्च्युली माझं बॅकग्राऊंड म्हणजे माहेरचं बॅकग्राऊंड बघितलं तर सगळा नोकरदार वर्ग होता. त्याच्यामुळे शेतीचा काहीच संबंध नव्हता किंवा शेतीबद्दल काहीच माहिती नव्हतं. 2015ला माझं लग्न झालं. मिस्टरांचं BSc agriculture झालेलं आहे.
तुमचं कोणते?
माझं BSc chemistry झालं आहे. मॉडर्नमधनं पूर्ण शिक्षण झालं होतं.
ओके.
आणि मिस्टरांचं BSc agriculture झालं होतं. मिस्टरांना पहिल्यापासूनच शेतीची आवड होती.
बरं.
त्याच्यामुळे त्यांनीच म्हणजे त्यांच्यामुळेच मला पण शेतीची आवड निर्माण झाली. आपलं एक्सपोर्ट भेंडी, दुधी भोपळा, मिरची हे सगळं आपण एक्सपोर्ट करत होतो. आणि याला मेन सुरुवात झाली ती कोविडपासून झाली सर. तेव्हा अशी परिस्थिती होती की सगळे बंद झालं होतं, मार्केट सगळे बंद झालेले होते.
बरं.
आपण बघितलं तर शेतकऱ्यांची म्हणजे तेव्हा अशी कंडिशन होती की माल पिकवलाय पण अचानक सगळं लॉकडाऊन झाल्यामुळे आता हा माल न्यायचा कुठे?
नाही चालत अगदी.
तेव्हा आपल्याला महाराष्ट्र शासनाने खूप मदत केली की ज्या शेतकरी कंपन्या, उत्पादक कंपन्या होत्या त्यांना त्यांनी पुण्याचा सगळा डाटा पुरवला आणि सांगितलं की तुम्ही या सगळ्यांना भाजीपाला पुरवायचा आहे. तर आपल्याकडे ती मोठी जबाबदारी शासनाने दिली होती की शेतकरी म्हणजे जे ग्राहक आहेत पुण्यातले त्यांना भाजीपाला द्यायचा. तर तेव्हा आपण शेतकऱ्यांचा आणि ग्राहकांचा दोघांमधलं दुवा बनलो होतो. शेतकऱ्यांवर म्हणजे अक्षरशः माल फेकून द्यायचीच वेळ आली होती, पण ते वेळेस आपण सगळ्या शेतकऱ्यांचा माल खरेदी केला, त्यांना योग्य रेट दिला व तोच माल सगळा सॉर्टिंग ग्रेडिंग करून पुण्याच्या ग्राहकांपर्यंत पोहोचवला. आणि तेव्हाच आपल्याला ग्राहकांना काय गरज आहे पुण्यातला हे आपण तेव्हा ओळखलं. ग्राहकांचं म्हणणं असं होतं की तेव्हा जवळजवळ सर आम्ही 10,000 ग्राहकांशी जोडलो गेलो होतो. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला एवढा ताजा व स्वच्छ भाजीपाला म्हणजे सातत्याने भेटला पाहिजे.
बरं.
आणि हे आपण लक्षात घेतलं व त्याच्यानुसार आपण पुण्यासारख्या ठिकाणी आठवडे बाजार ही कन्सेप्ट चालू केली आणि त्यामध्ये आपण शेतकऱ्यांना डायरेक्ट शेतमाल विकायसाठी सर मदत केली.
तुमचा स्वतःला काय असा अनुभव आला आहे की बाबा आम्हाला जे जो दर आहे तो कमी मिळतोय, याच्याबद्दल काय सांगाल आपण?
हो, हां, हे मी प्रामुख्याने सांगेल की ॲक्च्युली ज्या अडचणी आम्हाला स्वतःला शेती करताना आल्या त्या शेतकऱ्यांना येऊ नये यासाठी आपण 100% प्रयत्न करतो. मला सांगायला अभिमान वाटेल की आमचं म्हणजे घरच्या शेतीत आलं होतं तर ते 70 टन आपल्याला उत्पन्न निघालं होतं, पण तेव्हा बाजारभाव होता 12 रुपये, खर्च झाला होता 30 रुपये. मी आणि माझ्या मिस्टरांनी विचार केला एवढी तफावत जर असेल मार्केटमध्ये तर आपण स्वतःच का नाही माल विकला पाहिजे.
बरं.
तेव्हापासून आपण सुरुवात केली की आपला माल हा आपणच विकला पाहिजे. म्हणून आपण सर आठवडे बाजार ही संकल्पना स्वतःच्या याच्यातनंच चालू केली की नाही आपला माल आपणच विकला पाहिजे, शेतकऱ्यांना त्याच्या मालाचे 2 रुपये हक्काचे मिळाले पाहिजे. यामध्ये कंपनीचा फक्त रोल असा आहे की शेतकऱ्यांना प्लॅटफॉर्म देण्याचं काम आपण कंपनी करते. त्याच्यामध्ये कंपनी म्हणजे कोणत्याही प्रकारचं मानधन कंपनी घेत नाही. शेतकरी कसा आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे यासाठी आपण त्यांना पूर्णपणे प्रयत्न करत असतो.
आपली साधारण किती शेती आणि आपण दुसरी काही घेतली का?
शेती जर बघितली तर आपली घरची शेती सर 20 एकरवर शेती आहे आणि आपण म्हणजे लीजने पण शेतजमिनी घेतो. ज्यांना म्हणजे जे जे म्हणजे काही ऑफिसर बघितले आपण, नोकरदार वर्ग बघितला तर त्यांची गावाकडे शेती आहे पण ते करणारं कोणीच नाहीये. तर अशा जमिनी आपण घेतो व त्या तिथे भाजीपाला पिकवतो आणि तो आपले जे शेतकरी म्हणजे ग्राहक आहेत त्यांना पुढे देतो.
साधारण किती शेतकरी आपल्याकडे जॉईंट आहे आता?
आपल्या कंपनीचे 1200 शेतकरी रजिस्टर आहेत. त्याच्यामध्ये शिरूर झालं, आंबेगाव झालं, खेड, जुन्नर या तालुक्यातले शेतकरी सगळे आहेत.
आणि बाजार कुठे कुठे असतो असं काही?
बाजार पुण्यामध्ये आपले सर बाणेर, बालेवाडी, औंध, पिंपळे निलख, तळेगाव दाभाडे अशा वाघोली अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपले 18 ते 20 बाजार सध्या चालू आहेत.
मॅडम, मला असंच एक प्रश्न आहे आणखी की आपण समाजाला काय संदेश द्याल यातून?
समाजाला मी सांगेल की सर, आत्ता जर बघितलं तर शेती म्हणलं की लोकांचा म्हणजे शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा कमी लेखलं जातं शेतीला अजून पण आपल्या ह्याच्यात. तर मी म्हणजे सगळ्यांनाच सांगेल आणि तरुण वर्गाला प्रामुख्याने सांगेल की शेती म्हणजे सगळ्यांनी म्हणजे ॲग्री साईडला पण तुम्ही बरेचसे बिझनेस आहेत ते केले पाहिजे. त्याच्यात पण खूप काही करण्यासारखं आहे आणि ॲग्रिकल्चर हा असा सेक्टर आहे की तो त्याला कधीच मरण नाही आहे. आपण जर बघितलं तर कोविडमध्ये सर बघितलं असेल तर IT कंपन्या सगळ्या बंद होत्या. म्हणजे त्यांचं वर्क फ्रॉम होम चालू होतं, पण सुरुवातीला जेव्हा पूर्ण लॉकडाऊन झालं तेव्हा सगळेच बंद होते. पण शेतकरी हा एकमेव असा होता की त्याचं दिवस रात्र काम चालू होतं.
अगदी बरोबर.
आणि आपण जर बघितलं की एक समाजाची म्हणजे एक मेंटॅलिटी झाली आहे की शेती म्हणलं की शेतकरी म्हणलं की मुलींचे वडील खूप विचार करतात की शेतकरी नवरा म्हणलं की नाही द्यायचं. आणि मुलींचं पण तसं झालंय की हा IT वाला पाहिजे, म्हणजे हा नोकरदार किंवा सिटीमध्ये राहणारा असं सगळं मुलींना पण हवंय.
नको देऊ. जास्त करून नोकरदार वर्ग पाहतात असं आहे.
पण मी म्हणजे तरुणांना आणि मुलींना पण सांगेल की शेतकरी नवरा हा म्हणजे मुलींना कधीच उपाशी ठेवू शकत नाही. बाहेरच्या कंपन्या बंद होऊ शकतात, सगळं बंद होऊ शकत, पण शेती हे असं आहे की शेती क्षेत्र हे कधीच बंद होऊ शकत नाही. कारण की जर आपण बघितलं तर माणसाच्या ज्या बेसिक गोष्टी आहेत, अन्न, वारा आणि निवारा, तर त्यामध्येच आपलं अन्न हे आहे आणि अन्न हा शेतकरीच आहे की जो अन्नाचा पोशिंदा आहे.
अगदी बरोबर.
तर मी प्रामुख्याने मुलींना पण सांगेल की शेतीला दुय्यम न ठेवता त्याच्यात तुम्ही पेशन्स ठेवून जर काम केलं तर शेती ही आपल्याला दुपटीने देणारं साधन आहे.
आणि मला ग्राहकांना प्रामुख्याने सांगायला म्हणजे सांगेल मी की जो शेतमाल शेतमालाचा जो शेतकरी भाव करतो त्याचा कृपया करून तुम्ही भाव करत जाऊ नका. म्हणजे सर, माझ्या पुढे एक उदाहरण आहे की एक व्यक्ती होती, बुलेटवर आली होती, रॉयल एनफिल्डची, माझ्या मते 1.5 ते 2 लाखाची गाडी असेल. त्याला शेतकऱ्याने सांगितलं पालकाच्या गड्डीचा भाव 30 रुपये, तर तो म्हणला की तुम्ही आम्हाला लुटायला बसलेत. यात लुटण्याचं काहीच नाहीये.
अरे बापरे!
तुम्ही जर 2.5 लाखाची, 2-2.5 लाखाची गाडी वापरू शकता, तर तुम्ही शेतकऱ्याला अभिमानाने 30 रुपये द्यायला तुम्हाला काहीच जड नाही आणि तुम्ही ते दिले पाहिजे. त्याच्या मागं कितीतरी कष्ट असतात. हे मला सांगायला हे वाटतं की म्हणजे पुण्यासारख्या ग्राहकांनी शेतमाला म्हणजे त्याची किंमत शेतकऱ्याला शेतकऱ्याशी ठरवते. जर तुम्हाला त्याच्या मागचे कष्ट कदाचित काहीच माहीत नसतात.
ओके.